एक मोठी बातमी समोर येत आहे. उदगीर तालुक्यातल्या हंडरगुळी गावात छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बसवण्यासाठी गावातील नागरिकांनी माजी मंत्री आमदार संजय बनसोडे यांच्याकडे पुतळा बसवण्याची विनंती केली होती. आमदार संजय बनसोडे यांनी पुतळा बसवण्यासाठी सुरुवातीला दहा लक्ष रुपयाचा निधी मंजूर केला होता. मात्र दहा लाख रुपयात पुतळ्याचे काम होणार नसल्याचे गावातल्या नागरिकांनी आमदार संजय बनसोडे यांना निधी वाढवून देण्याची विनंती केली. त्यानंतर पुन्हा पाच लक्ष रुपये अजून निधी वाढवून देण्यात आल्यानंतर पुतळा आणि चबुतऱ्याचे काम सुरू करण्यात आले. परंतु पुन्हा पुतळा उभारण्यासाठी निधी कमी पडत आहे म्हणून गावातील काही लोकांकडून व्यापारी गणेश मंडळ हंडरगुळी या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून पुतळा बांधकाम करण्यासाठी निधी कमी पडत आहे, त्यासाठी आर्थिक मदत करावी असे मेसेज काही लोकांकडून करण्यात येत असल्यामुळे यावर हंडरगुळी गावचे नागरिक काय म्हणतात पहा.
मी सुभाष हनुमंतराव हदवे, राहणार हंडरगुळी. अ, संजय बनसोडे साहेबांना शिवाजी पुतळ्यासाठी हंडरगुळीच्या सुबी सुशोभीकरणासाठी पंधरा द दशलक्ष दिलेले होते, पण काही अर्धं काम झालेलं आहे. त्याच्यात अ, पैसे कमी पडत आहेत असं गावात अ, सोशल मीडियावर बातमी पसरत आहे. कुणाला ग- पाच हजार, अकरा हजार असं कोणी मदत करत असलं क- करणार असले असतील तर मदत करावी व सोशल मीडिया माध्यमातून संजय बनसोडे साहेब यांची दिलेल्या पैशाची अ, हिशोब न देता त्यांच्या बदनामीचं कारण षडयंत्र रचत आहे, तरी ह्याची चौकशी व्हावी साहेबाकून अशी माझी मागणी आहे.
आमचे मी अशोक दत्तराव दुपे, हंडरगुळी राहणार, माजी सरपंच. आमच्या गावामध्ये संजय भाऊ बनसोडे यांनी पुतळा उभारणीसाठी पंधरा लक्ष रुपयाचा निधी दिलेला आहे सुशोभीकरणासाठी.
कोणता पुतळा?
शिवाजी, छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा. याच्यासाठी आपणाला पंधरा लाखाचा निधी दिलेला आहे. पण आमच्या गावचे काही का कार्यकर्ते जे काम करणारे आहेत, गुत्तेदार, त्यांनी असे म्हणतात की ह्या पुतळ्याला निधी अपुरा पडत आहे, निधी पूर्ण होत नाही. त्याच्यामुळं असे व्हॉट्सअपवर मेसेज पाठवलेला आहे की बाबा सोशल मीडियावर पाठवला आहे की लोकांनी मदत करावी, कोणी पाच हजार द्या, कोणी अकरा हजार द्या. पण आम्हाला एक प्रश्न पडलेला आहे की पंधरा लाख दिल्यानंतर त्याचा हिशोब कुठं आहे? तर पंधरा लाखाचा निधी कुठं गेला? मग तो निधी कमी पडत असेल तर संजय भाऊने आत्तापर्यंत आमच्या गावाला सात कोटी रुपये दिलेले आहेत. ते सात कोटी रुपये आहे दिलेले आहेत, त्याच्या त्याच्यापैकी काही घाला किंवा संजय भाऊ कधी नाही म्हणत नाहीत हंडरगुळीला, मग संजय भाऊच्या बदनामी का? यासाठी आम्ही हे म्हणत आहेत की पुतळ्यामध्ये कुठं काहीतरी भ्रष्टाचार होत आहे, याची चौकशी केली पाहिजे.
मी शत्रुघ्न माधवराव गायकवाड, राहणार हंडरगुळी, माजी सरपंच.
म, संजय भाऊ बनसोडे यांच्या आमदार निधीतून हंडरगुळी शिवाजी महाराज चौकाचे सुशोभीकरणासाठी पंधरा लक्ष रुपये मंजूर करण्यात आले. ते प पंधरा लक्ष रुपये मंजूर झाल्यानंतर त्याचे सुशोभीकरण कामाचे काम चालू झाले असून काही कारणास्तव ते थांबलेले आहे. त्याचे कारण म्हणजे न गावातून अशी चर्चा येत आहे की सुशोभीकरणाच्या कामासाठी पैसे कमी पडत आहेत. तरी व्हॉट्सअप ग्रुपच्या सहाय्याने माझी सध्याचे चालू कार्यकर्ते जे काम करत आहेत ते सोशल मीडियावर असा मेसेज करत आहेत की बाबा कुणी गावातून निधी दिला तर तुमचं काहीतरी भलं होईल, चांगलं होईल असं म्हणत आहेत. तरी याच्या मागचं षडयंत्र किंवा त्याच्या मागचा निधी कुठे गेला? आज पंधरा लक्ष रुपये देऊन जर हे पूर्ण काम होत नसेल तर ग ग ग्राम गावातील जनतेला पैसे मागण्याची यांची काय गरज पडत आहे? शत्रुघ्न माधवराव गायकवाड, हंडरगुळी.
चंद्रकांत मी चंद्रकांत शिवानंद काळवणे. आमच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजाच्या पुतळ्यासाठी पहिले दहा लाखाची मागणी केली, कमी पडतात म्हणून पुन्हा पाच लाखाची मागणी केली बनसोडे साहेबाकडं.
माननीय
पंधरा लाख मंजूर झाले, काम चालू झालं, अर्धवटच आहे काम, तरी पण पैसे कमी पडल्यात म्हणून गावात पट्टी मागणं चालू आहे, चर्चा चालू आहे. तरी याची चौकशी व्हावं,
हे पैसे कुठे गेले?
हे बाकीचे पैसे किती खर्च झाला काय नाही हिसाब बी मिळावा.
ग्रामपंचायत सदस्य अ, शिवाजी पुतळ्याच्या सुश सु सुशोभीकरणासाठी पंधरा लाख निधी आले असताना देखील
व्हॉट्सअपवर काही मेसेज
व्हॉट्सअपवर मॅसेज करत आहेत की
निधी कमी पडले.
निधी कमी पडली आहे, निधी कमी पडली आहे म्हणून ते गावात यादी करून पैसे गोळा करण्याचा षडयंत्र करत आहेत. संजय बनसोडेला बदनाम करण्याचा षडयंत्र करत आहेत. त्यात तालुका अध्यक्षाचा सहभाग आहे.